वन्यजीव प्रेमींनी दिले माकडाला जीवनदान. जिवंत विद्युत प्रवाहाच्या धक्क्यानं माकड गंभीर जखमी. बहादूर वन्यजीव प्रेमींनी दाखवले मानवतेचं दर्शन. नागपूर शहरातील वेळाहरी येथील घटना. नागपूर येथील वेळाहरी परिसरात झाडावर असलेल्या माकडाला विद्युत तारेचा तीव्र धक्का बसून माकड झाडाच्या फांदीला लटकलेल्या अवस्थेत बघून एका वन्यजीव प्रेमींना जीव मुठीत घालून शिडीद्वारे त्या बेशुद्ध अवस्थेत असलेल्या माकडाला जीवदान दिल्याची घटना नुकतीच उजेडात आल्यानं सदर इस्माचं वन्यजीव विभागाकडून कौतुक केलं जातोय. या वन्यजीव प्रेमीचं नाव देवीदास कोटरुंगे असं सदर इसम वेळाहरी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तथा सद्यस्थितीत ते विद्यमान वेळाहरी ग्रामपंचायत सदस्य असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सोबत सर्पमित्र सचिन झोडे यांचं सुद्धा या कार्यात मोलाचं योगदान लाभलं. सविस्तर वृत्त याप्रमाणे आहे की दिनांक 23 मार्च रोजी रविवारी दुपारच्या प्रहरी नागपूर शहरातील वेळाहरी ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या परिसरातील झाडावर नेहमीप्रमाणे माकडांची रेलचेल होती. झाडावर चढत असताना वरच्या भागाला जिवंत विद्युत वाहक तार असल्यानं हालचाल करत असताना अचानक माकडाचं विद्युत तारेला स्पर्श होताच माकडाच्या शरीरात जिवंत विद्युत धारेनं प्रवेश करत माकडाला विद्युत धारेचे तीव्र धक्का बसून गंभीर जखमी झाला असताना सुद्धा जीवाच्या आकांतानं झाडाच्या फांदीला लटकून राहिला. एवढ्यातच देवीदास कोटरुंगे हा इसम झाडालगत असलेल्या रस्त्यावरून जात असताना सदर घटना बघून मानवतेच्या भावना उफाळून आल्या. लगेच जीवाचं रान करत तत्काळ या अपघातग्रस्त माकडांना वाचवण्यासाठी तारेवरची कसरत करत सीडीद्वारे त्या झाडावर चढत त्या माकडाला कसाबसा खाली उतरवून त्याच्यावर प्राथमिक उपचाराअंतर्गत जंतुनाशक पावडरयुक्त पाण्यानं त्याला स्वच्छ करत हळदीनं त्याला निर्जंतुक केलं. मात्र तोपर्यंत या माकडाचा पुढील एक पाय मोडलेल्या अवस्थेत व मागील शेपटाजवळील पृष्ठभागावर गंभीर जखम झाल्याचं दिसून आले. काही वेळातच मलमपट्टी केल्यावर त्यांना होश येताच घटनेची माहिती सदर बहादूर इस्मानं संबंधित वन्यजीव विभागाला भ्रमणध्वनीद्वारे घटनेची माहिती दिली आहे. घटनेची माहिती होताच वन्यजीव विभागाचा ताफा काही वेळातच घटनास्थळावर दाखल झाला. घटनेचा पंचनामा झाल्यावर सदर मानवतावादी वन्यजीव प्रेमी इस्मानं त्या माकडाला वन विभागाच्या स्वाधीन करून त्या माकडाला जीवनदान दिलंय. या शौर्यपूर्ण कार्याबद्दल परिसरात सदर इस्मानं मानवतेचा आदर्श उदाहरण समाजापुढे ठेवत अजूनही माणुसकी जिवंत आहे हे सिद्ध करून दाखवलंय व आदर्श मानवतेचं दर्शन घडवलं. तसेच वन्यजीवांप्रती असलेलं प्रेम व बहादुरी बघून वन्यजीव विभागातील अधिकाऱ्यांनी त्याचं या शौर्याबद्दल कौतुक केलंय. तथा परिसरातील नागरिकांनी सुद्धा त्याच्या या मानवतेच्या कृतीप्रती नतमस्तक होत सध्या सदर इसम परिसरात मानवतेला जिवंत ठेवणारा केंद्रबिंदू ठरला, हे मात्र विशेष. विशेष बातमी जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.